नमस्कार, मी अशोक काळकुटे, लढा न्यूज मध्ये आपला सर्वांचं स्वागत. गेल्या 2 दिवसांपूर्वी सोशल मीडियावरती शिरूर कासार तालुक्यातला एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला, ज्यामध्ये एका तरुणाला क्रिकेट खेळायच्या बॅटने प्रचंड अमानुष मारहाण होत असल्याचं पाहायला मिळालं. ही मारहाण करणारा होता भारतीय जनता पार्टीचा भटके विमुक्त आघाडीचा युवा प्रदेश सहसंयोजक सतीश भोसले उर्फ खोक्याभाई. सतीश भोसले उर्फ खोक्याभाईने या तरुणाला प्रचंड मारहाण केल्यानं या मारहाणीमध्ये त्याचा एक पाय फ्रॅक्चर झाल्याची माहिती त्या तरुणानं दिली आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाल्याच्या नंतर काल शिरूर कासार या ठिकाणच्या पोलीस स्टेशनमध्ये ढाकणे कुटुंबानं गुन्हा दाखल केलाय. फिर्याद दिल्याच्या नंतर गुन्हा दाखल झाल्यानंतर आता पोलिसांकडून एक पथक देखील या कारवाईसाठी तयार करण्यात आलंय. हे पथक स्थापन केल्यानंतर आता पोलिसांकडून सतीश भोसले उर्फ खोक्याभाईचा शोध घेतला जातोय. एवढंच नाही तर सोशल मीडियावरती दुसरीकडे रान पेटवण्यात आलं. आमदार सुरेश धसांचा हा कार्यकर्ता असल्याचं सांगत सुरेश धसांसोबतचे फोटो देखील प्रचंड व्हायरल झाले. यामुळे तात्काळ कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. एवढंच काय तर आमदार सुरेश धसांना देखील यामध्ये सह आरोपी करण्यात यावं असं मुंडे समर्थकांकडून सांगण्यात आलं. तशी मागणीही मुंडे समर्थकांकडून लावून धरण्यात आली आहे. मात्र सतीश भोसले याचे केवळ आमदार सुरेश धस यांच्यासोबतच फोटो नाहीत, तर भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांच्यासोबतही त्याचे फोटो आहेत. दुसरीकडे माजी खासदार प्रीतम मुंडे आणि मंत्री पंकजा मुंडे यांच्यासोबतचे देखील फोटो आता समोर आले आहेत. साहजिकच आहे, भारतीय जनता पक्षाचा हा पदाधिकारी असल्यानं सर्वच नेत्यांसोबत याचे फोटो आहेत. मात्र आमदार सुरेश धसांनी हा भारतीय जनता पक्षाचाच पदाधिकारी आणि आपला कार्यकर्ता असल्याचं सांगत त्याच्या विरोधात कुठलीही तक्रार असेल तर पोलिसांनी तात्काळ कारवाई करावी असं मी पोलिसांना सांगितल्याचं आमदार सुरेश धसांनी मीडियाशी बोलताना म्हटलंय. यामुळे आमदार सुरेश धसांनी कार्यकर्ता आपला असला आणि पदाधिकारी जरी असला तरी मात्र त्याची कुठेही पाठराखण केल्याचं पाहायला मिळालेलं नाही. एवढंच काय तर आमदार सुरेश धसांनी त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या असं म्हणत त्याची एक कॉल रेकॉर्डिंग देखील व्हायरल करण्यात आली. तर आमदार सुरेश धस यांनी त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना नेमकं काय म्हटलंय आणि ती कॉल रेकॉर्डिंग नेमकी काय आहे ते देखील ऐकूया.
ओके.
बोला ना.
हॅलो, सॉरी अरे बाबा, मला गडबडीत जमलं नाही शुभेच्छा द्यायला.
बरं ना, बोलता ना.
काय नाही काय नाही, वाढदिवसाच्या बिलेटेड शुभेच्छा.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद. तुमचा आशीर्वाद राहू द्या फक्त आता.
100% आहे.
चालतं. मला ते काय झालं भरपूर वेळ
99 सुद्धा नाही, 100 आहे, 100.
<laughs> बस, okay boss, okay boss, thank you boss.
हो हो.
हो बॉस, हो हो.
एवढंच काय तर स्वतः सतीश भोसले उर्फ खोक्याभाईने एक व्हिडिओ जारी करत त्यामध्ये हे प्रकरण संपूर्ण एका महिलेच्या छेडछाडीतून घडल्याचं सांगितलं. मात्र दुसरीकडे ढाकणी कुटुंबानं आपल्या शेतामध्ये त्यांनी हरिण पकडण्यासाठी किंवा इतर शिकारीसाठी त्यांनी जाळं लावलं होतं आणि ते जाळं आपल्या शेतात का लावलं असं विचारणा केल्यामुळेच ही मारहाण झाल्याचा आरोप केलाय. मात्र दुसरीकडे सतीश भोसलेने हा आरोप फेटाळले असून हे प्रकरण एका महिलेची छेड काढल्यामुळे आपल्याला सहन झालं नाही आणि ती महिला आपल्या मित्राची बायको होती यामुळे आपण त्याला मारहाण केल्याचं सांगितलंय. तर दुसरीकडे सुरेश धस यांनी नेमकं काय म्हटलंय ते सुद्धा ऐकूया.
तो सतीश भोसले आमचाच कार्यकर्ता आहे. 1.5 वर्षापूर्वी ऊस तोडीच्या कामगाराचं म्हणजे ऊस तोडीच्या कोणत्या तरी कारखान्यावर घडलेले आहे आणि मुलीच्या का काय छेडछाडीवरून ती घटना घडलेली आणि त्याचं कुठेही केस वगैरे काही झालेली नाही. तर मी एवढं स्पष्टपणे जरी माझा कार्यकर्ता असला तरी माझ्या तिथल्या पोलीस स्टेशनला सांगून ठेवलंय की जर त्याच्या बाबतीत संबंधित कार्यकर्त्याच्या वरती काही कंप्लेंट आली तर तुम्ही ती घेऊन टाका आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई करा. हो, सतीश
दुसरीकडे आमदार सुरेश धस असतील किंवा सतीश भोसले उर्फ खोक्याभाईचे जे कोणी कार्यकर्ते असतील किंवा त्याच्यासोबत काम करणारे लोक असतील यांनी कुणीही या व्यक्तीचं समर्थन केलेलं नाही. या संपूर्ण घटनेच्या बाबत आता गुन्हा दाखल झालेला आहे आणि या मारहाणीच्या नंतर गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर पोलीस देखील ॲक्शन मोडवर आलेले आहेत आणि लवकरच सतीश भोसले हा पोलिसांच्या ताब्यात असेल असं देखील पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. आता त्याचा शोध घेतला जातोय. मात्र या सतीश भोसले उर्फ खोक्याभाईवर पुढे नेमकी काय कारवाई होणार आणि बीड जिल्ह्यातील ही गुंडगिरी दहशत कधी संपुष्टात येणार असाच आता सवाल उपस्थित केला जातोय.